नमस्कार, बीइंग वुमनच्या आजच्या एपिसोडमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण खूप अडचणींवरती मात करून आपापलं ध्येय साध्य केलेल्या अशा बऱ्याचशा मैत्रिणींशी आपल्या गप्पा झालेल्या आहेत. अगदी पंच्याहत्तराव्या वर्षी त्यांनी स्वतःचं लेखन चालू केलं, साठा त्रेसष्टाव्या वर्षी नृत्य विशारद पदवी घेतली. अशा वेगवेगळ्या स्त्रियांशी आपण खूप बोललो. आज आपल्याकडे आली आहे प्रिया नहार आणि आज आपण तिच्याशी गप्पा मारणार आहे आणि गप्पा मारून तिने जे काम केलेलं आहे आत्तापर्यंत त्याचं पूर्णपणे माहिती घेणार आहे. आणि प्रियाचं एक वैशिष्ट्य असं आहे की तिनं तिच्या शारीरिक दुर्बलतेवरती मात करून तिचं जे ध्येय आहे ते तिनं साध्य केले आहे. शिक्षण म्हणजे मुलांना ती शिकवते, तिचं हे काम जवळजवळ तीस वर्ष चालू आहे. तर स्वागत आहे प्रिया तुझं आज.
ओके.
प्रियाला मी आल्या आल्याच एक गिफ्ट देते, काटदरे मसालेवाले यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, भाजणी आणि मसाले असं एक गिफ्ट पॅक आहे मेजवानी, तर ते आपण तिला देतोय. प्रियाचं दुर्बलता जे मी म्हटलं तर ती स्वतःच सांगेल आपल्याला की तिला काय काय ह्या अडचणींचा सामना करायला लागतो आणि त्या अडचणीतून ती बाहेर येऊन शिक्षणाचं जे पवित्र कार्य करतेय आणि वेगवेगळ्या गटांसाठी, वेगवेगळ्या विषयांमध्ये दिव्यांग मुलांसाठी, नेहमीचे आपले पाचवी ते बारावी ह्या मुलांसाठी पण ती काम करतेय. तर पहिलाच प्रश्न मी प्रियाला असा विचारेन की तू आता तुझ्याबद्दलची माहिती सांग की तू ह्याच्यातून कशी बाहेर पडलीस.
सर्वात प्रथम मला ही संधी दिल्याबद्दल मनापासून तुमचे आभार. तर सुरुवात जर करायची म्हटलं तर समाज ज्याला म्हणतो की नॉर्मल मुलं, तसाच माझा जन्म झाला होता.
हम्म हम्म बरोबर,
परंतु <clears throat> कोणालाही दोष देऊ शकत नाही आपण. It is my destiny की वयाच्या सहाव्या वर्षी मला polio सारखा एक दुर्धर आजार झाला, ज्याच्यामध्ये माझ्या दोन्ही हातांची आणि एका पायाची शक्ती मी गमावली.
हो, बरं.
पुढील दोन वर्ष मी अगदी लोण्याच्या गोळ्यासारखं एका जागेवरती पडून होते, परंतु परमेश्वराची कृपा आणि आई वडिलांनी केलेले प्रयत्न याने मी परत एकदा दोन वर्षानंतर माझं शिक्षण चालू केलं.
हं. हं, हं. हं. हं, हं.
हळूहळू आधाराने चालायला लागले. शिक्षणामध्ये मला माझ्या भाऊ बहिणीने प्रचंड मदत केलेली आणि असं करत करत परत एकदा माझं आयुष्य सुरू झालं असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि मी शिक्षण करत गेले. बॅचलर्स मी कॉमर्समध्ये मास्टर्स केलेले आहे. मी ज्यावेळेला बॅचलर केलं तर त्यावेळेला घरची परिस्थिती अशी होती की मी सर्वात मोठा अपत्य, मला एक धाकटी बहीण आणि भाऊ आहेत, परंतु वडिलांना बऱ्यापैकी डायबिटीस असल्यामुळं ते आजारी होते.
हं, हं. हं. बरोबर.
घरामध्ये कमवणारं कोणी नव्हतं आणि त्यावेळेला मला कमवणं फार गरजेचं होतं. परंतु आज देखील जर आपण बघितलं तर मला जर कमरेला कोणी धक्का दिला तर मी खाली पडते आणि मला उठता येत नाही.
हं, हं. बरं.
तर त्यामुळे घरचे मला घराबाहेर जाऊन काम करायला परवानगी देत नव्हते काळजीपोटी.
हो, हो. बरोबर.
मग आणि मी जसं अगोदर म्हटलं की I don't want to blame any person or any situation, it was my destiny.
हो, बरोबर.
त्यामुळं शालेय जीवनामध्ये किंवा कॉलेजमध्ये असताना त्या काळामध्ये आपल्या समाजामध्ये शारीरिकदृष्ट्या विकलांग असलेल्या लोकांबरोबर बोलणं, मैत्री करणं ह्या ॲक्सेप्टन्स नव्हता. आता आपण पुण्यासारख्या मेट्रो सिटीज आहोत, अवेअरनेस आहे, त्यामुळं परिस्थिती बदललेली आहे.
हो.
त्यामुळं असं झालं की त्यावेळेला मला मित्रमैत्रीण कोणी नव्हते, पण त्याचं दुःख करण्यापेक्षा त्याच्यामुळे अभ्यास माझ्याकडे एकमेव माझ्या करमणुकीचं साधन म्हटलं तरी चालेल.
हं, हं.
So I was academically throughout strong, की मी अगदी दहावीच्या बोर्डामध्ये पण आलेली आहे.
बरोबर. ग्रेट.
पहिल्या इंग्लिशमध्ये मी पहिला क्रमांक होता माझा.
बरं.
त्याच्यामुळे मला अकॅडमिकली स्ट्रॉंग असल्यामुळं मी अगदी घरामध्ये दहा बाय बाराच्या खोलीमध्ये तीन विद्यार्थ्यांमध्ये मी माझे classes चालू केले.
हां. हां. हं, हं. क्लास सुरू केला.
आणि मी जसं म्हटलं की रिझल्ट येत गेले आणि कुठल्याही प्रकारचं ॲडव्हर्टायझिंग न करता आज मी मागे वळून ज्या वेळेला बघते, तीस वर्ष झाली, एकोणीसशे पंच्याण्णवला मी माझे classes चालू केले होते तीन विद्यार्थ्यांनी, आणि आज जवळ ते चार ते पाच हजार विद्यार्थ्यांना मी शिकवलेले आत्तापर्यंत, की जे आत्ता खूप मोठ्या मोठ्या पोस्टवर आहेत इंडियामध्ये, बाहेर पण, which is very proud feeling for me.
हं. हं, हं. हं, हं. हो. हं, हं.
आणि तीस वर्ष ज्या वेळेला मी विचार करते की जर मी टीचिंग हे प्रोफेशन नसतं निवडलं तर मी काय केलं असतं, तर माझ्यासमोर ब्लँक आहे सगळं.
हं. बरोबर.
So I am very happy. आणि दुसरं महत्त्वाचं असं की आम्ही पाचवी ते बारावी असे आम्ही आत्ता math science, C B S C, I C S C, I B board, सगळ्या बोर्डचे आम्ही डील करतो.
हं. हां.
आता माझे classes पुण्याच्या लॉ कॉलेज रोडसारख्या प्रतिष्ठित ठिकाणी आहेत.
आम्ही एक रोपटं लावलं होतं तीन विद्यार्थ्यांचं, त्याचं वटवृक्ष झाले आता.
त्याचा. हो.
आता मी म्हणजे माझ्या हाताखाली हायली क्वालिफाईड, एज्युकेटेड आणि इक्वली डेडिकेटेड माझ्यासारखे असे जवळ दहा पंधरा शिक्षक आहेत.
हं. बरं, बरं.
त्याचं ते फार मोठं विस्तारलेलं माझं कुटुंब आहे आत्ता. परंतु जसं मी म्हटलं की माझ्याकडे शारीरिक विकलांगता आहे, परंतु मी व्यवसायच असा निवडलेला आहे की मी मानसिकदृष्ट्या विकलांग आहे असं कधीच कोणाला वाटणार नाहीये, कारण की teacher हा कायमच मेंटली स्टेबल असतो.
हं. हो. <chuckles> कायमच. बरोबर आहे.
सो असं चालू होतात काही गोष्टी, शिक्षण चालू होतं, इतर विद्यार्थ्यांना मी शिकवत होते.
हं.
या सगळ्यामध्ये माझ्या कुटुंबाचा मला फार भक्कम आधार होता. आणि आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे की आयुष्यात काही जरी करायचं असेल तर कुटुंब हे सगळ्यात महत्त्वाचं फॅक्टर आहे.
महत्वाचं आहे.
आणि सुदैवानं आई, बाबा, माझी भावंड हे पाठीमागे तू कर, आम्ही आहोत, असं त्यांचा एक आजही तो ॲटिट्यूड आहे त्यांचा.
हं.
तर मी करत होते आणि कुठंतरी असं मला मनामध्ये वाटत होतं की जे कौटुंबिक सुख म्हणा किंवा आधार मला मिळालेला आहे तो इतरांनाही मिळावा.
बरोबर.
तर आणि very earlier I was decided to stay single, I am happily single. हां, <laughs> या तर त्यामुळे असं होतं की मी एक दोन हजार सतरामध्ये मला असं विचार आला डोक्यात की आता आपल्याला समाजाकरता काहीतरी करायचंय, अर्थार्जनाकरता आता सगळं स्टेबल होतं, त्यामुळे समाजाकरता करायचं होतं.
<chuckles> हं, हं. हां. बरोबर.
आणि मी स्वतः शारीरिकदृष्ट्या अपंग आहे, तर मला येणारे प्रॉब्लेम आणि त्याच्यावरती ओव्हरकम कसं करायचं किंवा त्यातनं बाहेर कसं पडायचं हे मला माहिती होतं.
हां. हं.
परंतु झालं असं की माझ्याकडे ज्या मुलं आलेली आहेत ती त्यांना म्हणजे अंध होते, शारीरिकदृष्ट्या अपंग मला माहीत होतं, पण ज्यांना दृष्टींचा प्रॉब्लेम आहे त्याचा मला काहीही ज्ञान नव्हतं.
हं.
पण असं होतं ना की नाही म्हणणं अवघड होतं. समोरचा जर काही अपेक्षा घेऊन माझ्याकडे येतोय तर प्रयत्न करायला काय हरकत होतं.
हं. काय हरकत आहे?
तर अशा पद्धतीनं काही मुलं आली की प्रिया मॅडम आम्हाला शिकायचंय, आणि त्यावेळेला ती मुलं महाराष्ट्रातल्या अत्यंत दुर्गम भागातनं होती की जिथे आज देखील वीज नाहीये, पाण्याचा अभाव आहे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये त्यांना रानोरान फि फिरावं लागते पाण्याकरता, अशी मुलं होती.
बरोबर. हो, हो. हं, हं.
आणि अशा तीस मुलांना दत्तक घेतलं. So I can proudly say that though I am a single but I am a mother of thirty kids.
Thirty kids.
तर
तुझे दोन संस्था आहेत ना? एक तर यश Priya Yash classes आणि दुसरं op हं.
हां, एक Priya Nahar Yash classes which is my financial source, आणि Opal foundation for better future ही माझी NGO आहे, which is self funded.
आणि Opal foundation. Yes. Okay. हं.
म्हणजे मी असं सांगते की जे मला यश क्लासेसमध्ये मी जे पैसे कमवते त्यातून जे समाधान मिळतं त्यापेक्षा जास्त समाधान मला ओपलमध्ये खर्च करून मिळतंय.
हां. ओपलमध्ये खर्च करून मिळतं.
हां, तर असं आमचं ते काम चालतं.
हां. हां.
असं मग मला माझ्या टीममधल्या लोकांनी पण मदत केली.
हं, हं.
त्यांची जी ब्रेल लिपी असते, म्हणजे आम्ही आम्हाला येत नव्हती, त्या मुलांनी आम्हाला शिकवली, शिकत शिकत आम्ही शिकवत गेलो.
बरोबर. हां. बरं.
आणि जी मुलं समाज ज्यांना किंवा ज्यांच्या घरच्यांना ते एक ओझं वाटत असतात, तीच मुलं आज त्याच कुटुंबाचा आधार बनलेत, भक्कम आधार.
हं. आधार बनले.
अशी तीसही मुलं त्यांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पास केल्या. त्यांना आम्ही इंग्लिश कम्युनिकेशन शिकवलं आणि त्यानंतर railway, nationalise bank, post, L I C अशा ठिकाणी अगदी चांगल्या हुद्द्यावर बक्कळ चांगल्या पगारावरती ती लोकं आत्ता काम करतात ते.
हं.
आणि खऱ्या अर्थानं आयुष्याचं सार्थक जे असतं ते मला हां मिळालेलं आहे.
ते तुम मिळालेलं आहे.
पण हा स्ट्रगल करायला मला now I am in my fifty two, बरंच आयुष्य द्यावं लागलं.
okay. हो, हो.
का तर समाजामध्ये तो अवेअरनेस नव्हता. आता तो हळूहळू यायला लागलाय. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला कुठल्याही प्रकारची आहे ना स्पेशल ट्रीटमेंट नको आहे.
हो. हां. नकोय.
Treat us as equal. आम्ही काही फक्त आम्ही शरीराने, देव ज्या वेळेला एक गोष्ट काढून घेतो ना, दुसरी तो भरभरून देतो.
बरोबर. तेव्हा दुसरी गोष्ट देतो.
त्यांनी माझ्या मेंदूला कुठेही धक्का नाही लावलेला.
अगदी.
आणि जेवढे देवाचे आभार मानते, कदाचित म्हणजे चुकीचं असेल पण मला वाटते त्यापेक्षा जास्त आभार मी माझ्या आईवडिलांचे मानते.
हं. हं.
कारण की ज्या काळामध्ये समाज आमच्यासारख्यांना टाकून दे म्हणत होता, हां, त्यावेळेला माझे आईवडील अगदी खंबीरपणे उभे राहिले.
हो, हो.
ते फार काही सुशिक्षित नाही आहेत किंवा ते परिस्थितीनेही फार काही श्रीमंत नव्हते, बरोबर, परंतु नाही, हे माझं पहिलं अपत्य आहे.
हं.
जर तिला मरायचंच असेल तर ती घरात मरेल, ट्रीटमेंट घेऊन मरेल, पण प्रयत्न न करता का हारायचं? आणि हाच त्यांचा ॲटिट्यूड माझ्यात देखील आलाय. कारण की माझं आडनावच मुळात नहार आहे. जे हारत नाहीत ते नहार असतात कायम.
न हार हारणार नाही. बरोबर, बरोबर.
हां, असं आमचं आहे. तर जसं मी म्हटलं की ह्या मुलांना आम्ही अकॅडमिक्समध्ये स्ट्रॉंग केलं, but it is not necessary की प्रत्येकाला अभ्यासातच इंटरेस्ट आहे.
हं. येईल. बरोबर.
आजकाल आपण बघतोय की प्रत्येक गोष्ट तुम्ही एका शिद्दत से करो, तुम्हाला खूप चांगलं एक्सपोजर आहे, खूप चांगलं मार्केट आहे, फक्त फोकस काम राहावा.
हो, हो. बरोबर.
अशी काही मुलं होती की ज्यांना मोबिलिटी नव्हती, परंतु त्यांना करायचं होतं आयुष्यात काहीतरी.
हं, हं. हं. हं, हं, हं.
तर ज्या वेळेला आपण बघितलं की प्लॅस्टिक बॅन आलं, पेपर बॅग आल्या, आम्ही त्या मुलांना पेपर बॅग बनवायला शिकवलं. मग ते घरी बनवायचे, आम्ही त्यांना सगळं रॉ मटेरियल प्रोव्हाइड करत होतो.
बरोबर. हं.
मग ते बनवलेल्या बॅग आम्ही त्यांना आमच्याच नेटवर्क थ्रू ऑर्डर द्यायचो. मग ते पै ते बॅग विकल्यानंतर ते पैसे त्यांच्या अकाउंटला यायचे आणि अशा अर्थाने ते हळूहळू फायनान्शियली इंडिपेंडंट झाले.
हं. हं.
त्यानंतर पुढे तिनका तिनका कारवा बना देता है ना, तसं सुरुवात मी केली, पण आज माझ्याबरोबर खूप चांगल्या हुद्द्यावरती अगदी अमेरिकेत देखील माझे काही मित्र आहेत की ते ज्या वेळेला इंडियामध्ये येतात, they are very well known scientist in U S, तर ते ज्या वेळेला इंडियात येतात ते आवर्जून ते माझ्याबरोबर हे काम करतात.
हं. हं. बरोबर. हां. हां, हां. हां.
अशी काही मुलं आहेत की ज्यांना गाण्यात इंटरेस्ट आहे, ज्यांना काही वाद्य येतं परंतु त्यांना प्लॅटफॉर्म नसतो, तर अशा लोकांचा आम्ही एक ऑर्केस्ट्रा तयार केला आहे.
हं, हं. हां. वाह!
आणि ज्या वेळेला माझे मित्र यू एसवरून येतात इंडियामध्ये, साधारणतः ते नोव्हेंबरपासून ते मार्च एप्रिलपर्यंत असतात इथे, तर त्या काळामध्ये आम्ही यांचे वेगवेगळे प्रो प्रोग्राम ऑर्गनाईज करतो.
बरोबर. मार्चपर्यंत असतात. हो. ये जो तेरे पे हम.
का विश्वास कमजोर होना, हम चले पे पे हमसे भूल कर कोई भूल जाना, कितनी शक्ति।
बरोबर.
त्याच्यामध्ये आम्ही त्यांना मोठा प्लॅटफॉर्म देत असतो. खूप लोकं येतात, ॲप्रिशिएट करतात त्यांना आणि बऱ्याच ठिकाणी त्यांना नंतर मग गाण्याकरता, वाजवण्याकरता बोलवलं जातं.
ग्रेट. हं.
तर असं एक थोडं-थोडं काम आम्ही करतो. पण असं माझ्यासारखी काम करणारी खूप लोकं आहेत. फक्त काय आहे, की सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
बरोबर आहे.
तर ते काम मोठं होईल प्रत्येकापर्यंत.
मोठं.
आणि आपण असं म्हणतो, की सरकार काही करत नाहीये. मुळात काय असतं, की आपल्यापर्यंत पोहोचत नसतं. काही पाठपुरावा आणि दोष देण्यापेक्षा प्रत्येक गोष्टीच्या ना चांगल्या बाजू पण बघितल्या पाहिजेत आपण, की सरकार करतं, आपल्यापर्यंत पोहोचत नाही किंवा तिथपर्यंत पोहोचायला आपले प्रयत्न कमी पडतात.
अगदी बरोबर आहे. हं. हं. कमी पडतात.
हां, आणि दरवेळेला कोणीतरी माझ्याकरता करण्यापेक्षा मीच माझ्याकरता का नाही करायचं?
माझ्याच खूप छानच विचार आहे हा.
तर हां, तर असं सगळं <chuckles>
म्हणजे हा विचार प्रत्येकाने घेतला पाहिजे. ॲक्चुअली तू मगाशी जे म्हणालीस ना पालकांनी, अगदी नॉर्मल मूल असलं तरी सुद्धा ते त्याला ॲबनॉर्मल सारखं वागवतात. अरे हे करू नको, ते करू नको, इथे पडशील, तिथे पडशील, तुला हे शिकायला पाहिजे. ॲक्चुअली तुझ्या आई वडिलांनी जे केलं ते खूप म्हणजे खूपच केल्यासारखं आहे.
मी म्हटलं ना, त्यांचे विचार खूप चांगले होते, शिक्षण नव्हतं.
नसेल तरी पण हा बेसिक त्यांना हा सेन्स होता, थॉट होता.
हा फरक हा थॉट आहे. हो, हो. आणि तो प्रत्येकामध्ये असतोच.
असायलाच
हां, फक्त काय आहे ना, की तुम्ही स्पर्धेमध्ये रॅट रेसमध्ये नका राहू.
नका राहू.
खूप साऱ्या गोष्टी आहेत. प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी चांगलं आहे. त्याला फक्त ते फ्लरिश करता आलं पाहिजे.
ते शोधून काढा, ते शोधून काढा.
त्या त्याला खत पाणी घालता आलं पाहिजे.
घाला.
बस.
अगदीच.
अगदी प्रत्येकाला नव्वद आणि पंच्याण्णव टक्के दहावी बारावीला मिळाले पाहिजे, काही गरजेचं नसतं तसं.
मग काहीच प्रत्येकाने I I T, engineer, doctor असं होण्यापेक्षा कितीतरी गोष्टी आहेत ना, जे तू सांगतेयस आता.
आज मी सांगते, की हो, की माझ्याकडे असणारा यश क्लासेसमधला जो स्टाफ आहे, they are more qualified than me.
हो. बरोबर.
परंतु my experience matters a lot.
हं.
ते पण महत्त्वाचं असतं.
हो.
तर असं अशा गोष्टी बऱ्याच आहेत, की ज्याला तुम्ही एक्सप्लोअर करू शकता.
हं, हं. बरोबर.
आणि जे आवडतं ना, ते जर केलं ना, तर त्याच्यामध्ये प्रगती खूप चांगली होते.
हो.
लादून करून प्रगती होण्यापेक्षा आवडीनं प्रगती खूप चांगली होत असते.
आणि मगाशी तुझा अजून एक मुद्दा होता, की सरकार सगळ्याच गोष्टी सरकार कसं करेल? त्यांनी खूप दिल्या आहेत योजना.
फक्त त्या आपण जाऊन घ्यायला पाहिजे तिथे.
खूप आहे, खूप आहे.
खूप आहेत.
प्रवासामध्ये आहे, नोकरीमध्ये आरक्षण आहेत, प्रत्येक ठिकाणी आरक्षण आहे त्यांना, बऱ्यापैकी शिक्षणात पण सगळीकडे त्यांना आरक्षण आहे.
नोकरीमध्ये आहेत. हो. शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये पण आहे, सगळीकडे आहे. पण ते आरक्षण आहे हे त्यांना कळलं पाहिजे. जसं तू म्हणालीस की इतक्या खेडेगावातून मुलं येतात तुझ्याकडे आणि तू त्यांच्यासाठी हॉस्टेल आणि बाकी सगळी व्यवस्था केलेली आहेस, त्याच्याबद्दल सांग ना थोडंसं.
हो. ॲक्च्युली ज्यावेळेला मी ह्या मुलांचं, मी जसं म्हटलं दोन हजार सतराला मी पालकत्व घेतलं, घेतलं खरं, पण प्रश्नचिन्ह मोठा होता, यांना राहायला ठेवणार कुठे मी, कारण कुठे यांना जागा नव्हती.
हं, हं. हं. हो. <chuckles> कुठे?
पण मी म्हटलं ना की तिनका तिनका कारवा बना देता है, त्याप्रमाणे माझ्या समोरच डॉक्टर नारळकर म्हणून राहतात, फार फेमस डॉक्टर आहेत त्या, फडके हॉस्पिटल त्यांचं आहे डेक्कनला.
हं, हं. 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 हं, हं.
तर त्या बघत होत्या, तो माझा स्ट्रगल त्या बघत होत्या.
बरं, बरं. हं.
तर त्यांचं स्वतःचं आपटे रोडवरती एक वृद्धाश्रम आहे आनंदधाम म्हणून, हां, तर त्याच्याच पाठीमागे त्यांची एक मोठी बिल्डिंग आहे.
हं, हं. हां.
तर त्याच्यातला एक मोठा अगदी लॅविश म्हणू शकतो असा फ्लॅट तेव्हापासून त्यांनी माझ्या student ला राहायला दिलाय व्हॉलेंटरीली.
बरं, बरं.
त्याचं त्यांनी माझ्याकडून एक रुपया कधी घेतला नाही, कधी लाईट बिल घेतलं नाही, कधी मेंटेनन्स घेतलं नाही.
हं.
उलट माझ्या पश्चात मलाही कळत नव्हते असे जर मुलांना काही प्रॉब्लेम आले तर त्या त्यांच्या लेवलवर ते सॉल्व्ह करत होत्या.
हं. तर त्या सोडवून.
आणि अजूनही माझ्या कॉन्टॅक्टमधली किंवा त्या मुलांच्या कॉन्टॅक्टमधली मुलं ज्यावेळेला पुण्यामध्ये येतात शिक्षणाकरता तर ते अगदी तिथे हक्काने राहत असतात.
हं, हं. हो. बरोबर. बरोबर. खूपच म्हणजे असे मदत करणारे सुद्धा तुला अगदी जागोजागी भेटलेले आहेत.
असतात असतात मॅडम. लोक म्हणतात जगात माणुसकी नाहीये, पण माझा पूर्णपणे वेगळा अनुभव आहे की मला आत्तापर्यंत आयुष्यात एकही वाईट व्यक्ती नाही भेटलेली.
हो. हं.
जेवढे मिळालेत,
का कारण तू इतकी चांगली आहेस, मनाने चांगली आहेस, मनाने खंबीर आहेस.
डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर, दोनच गोष्टी महत्वाच्या असतात.
<chuckles> हा तर अगदी सुखाचा नाही, चांगल्या गोष्टीचा मंत्र आहे हा, सुखाचा म्हणण्यापेक्षा.
हो, त्यामुळं मला खूप चांगली माणसं भेटलीत हां आत्तापर्यंत.
बरोबर. हं.
म्हणजे ज्या वेळेला मी पेठेमध्ये क्लास घेत होते, नंतर मी डायरेक्ट एकदम दोन हजार चौदाला पुण्यातल्या प्रभात रोडसारख्या उच्च शिक्षित अशा प्र एरियामध्ये आले, तर कुठेतरी मला शिक्षणावर शिक शंका नव्हती किंवा माझ्या शिकवण्यावर पण नव्हती, परंतु माझं जे शारीरिक व्यंग आहे त्याच्यावर कोणी बोट दाखवलं, कारण की मी खूप स्वाभिमानी आहे, ते मला हां मला ते पटलं नसतं.
हं, हं, हं. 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 असायलाच हो.
परंतु सुदैवाने सांगते की आज अकरा वर्षामध्ये एकही पेरेंट किंवा एकही विद्यार्थ्यांनी मी मला हात वरती करून फळ्यावर नाही लिहिता येत, बरोबर.
हं. हां. हां.
तर मी माझ्या पद्धतीनं माझ्या classes मध्ये तशा बोर्डची अरेंजमेंट केली आहे किंवा मी वहीवर लिहून शिकवते, मी टॅबवर शिकवते आणि they are absolutely okay with that.
हं. हां. बरं. बरं. great.
कधीही कोणी शंका घेत नाही. उलट इतर शिक्षकांना काय मिळेल तेवढा रिस्पेक्ट आणि प्रेम मला मिळते. आणि आजपर्यंतचं यश classes चं वैशिष्ट्य आहे, आमचा पासिंग क्रायटेरिया नव्वद टक्के, कमीत कमी विद्यार्थी हा नव्वद टक्केचा असतो.
हां. ग्रेट. <chuckles> हो.
आणि आत्ताचं दहावी बारावीचं उदाहरण सांगते मी, मॅथ सायन्समध्ये सगळ्या बोर्डातल्या विद्यार्थ्यांना आमच्या शंभरपैकी शंभर मार्क आहेत.
हां.
काय सांगते?
हो, हां.
<laughs> खूपच अभिनंदन तुझं पण.
<laughs> तर हे माझं नाही आहे, माझ्या शिक्षकांचं, जे एवढं कष्ट घेतात त्यांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन आहे.
नाही, शिक्षकांचं आणि तुझं पण. तू एवढा मोठा हा पसारा तयार केलायस आणि त्याच्यातून इतके यशस्वी विद्यार्थी निर्माण झालेले आहेत, तर त्याच्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन. आत्ताच रिझल्ट लागलाय ना?
आत्ताच आत्ताच लास्ट वीकमध्ये.
<laughs> तुझ्या स्टुडंट्सचं पण खूप अभिनंदन.
Thank you, thank you.
आणि हे एवढं काम करणाऱ्या आमच्या सगळ्या प्रेक्षकांना तुझ्याबद्दल ही माहिती मिळाली. म्हणजे आपण नॉर्मल आहे तर आपण काहीच करत नाहीये, परंतु प्रिया तिला स्वतःला, तिने आत्ताच सांगितलं की ती दोन्ही हात वरती पण करू शकत नाही, चालताना तिला जरा जरी धक्का लागला तरी ती खाली पडू शकते. इतकं असताना सुद्धा ती सकाळी सात ते रात्री सात एवढा वेळ काम करत असते, बारा तास.
रात्री सात.
नॉर्मल माणसं सुद्धा एवढा काम करत नाहीत. मी थकलो, मी बसते, मा काय, ह्या सगळ्या अ, अडचणी सांगतात किंवा एक्सक्युजेस सांगतात. पण Priya, hats off to you.
ह्याच्या पाठीमागे शंभर टक्के म्हटलं तरी माझ्या आईचं श्रेय आहे.
हो.
दुर्दैवानं दोन हजार वीसच्या कोरोनामध्ये माझे बाबा गेले, परंतु माझ्या आई now she seventy eight, पण ती आज सकाळी साडेपाचला उठून मला उठल्या उठल्या गरम पाणी देण्यापासून मी रात्री झोपेपर्यंत एक किस्सा सांगायचा राहिला की दोन हे सगळं चालू होतं व्यवस्थितपणे, परंतु मी म्हटलं ना आम्ही नहार आहोत.
ओके. हम्म, हम्म. बर. हम्म. हां. हो. सांगा ना. हम्म.
दोन हजार एकोणीसला मला सिव्हिअर हार्ट अटॅक आला आणि अगदी म्हणजे परिस्थिती भयंकर होती.
हो. हां. हम्म.
तर त्यावेळेला माझी सर्जरी झाली हार्टची.
हम्म, हम्म.
त्यावेळेला हार्टमध्ये माझ्या तीन स्टेंट बलून आलेत. तर आता मी अगदी सगळ्यांना सांगते, मेरा दिल लाखो का हो गया.
हम्म.
<laughs> तर त्यावेळेला परत मी ज्या वेळेला मी बरी होऊन दोन तीन महिन्यानंतर कामाला जाणार, classes चालू करणार, तर दुर्दैवाने कोरोना आला.
हम्म, हम्म. हम्म. हो.
दोन वर्ष सगळं काही बंद होतं.
बरोबर.
परंतु कोणती आयुष्यातली सिच्युएशन आहे ना परमनंट नसते, वाईट पण नसते आणि चांगलीही नसते.
हम्म.
मला माहिती होतं एक ना एक दिवस हे जाणार.
हम्म.
आणि अशी परिस्थिती होती की दोन हजार वीस एकवीस बोटावर मोजण्या इतके student आणि teacher होते फक्त. परंतु जसं जसं कोरोना ओसरत गेला तसं तसं परत एकदा यश classes पहिल्यासारखे आले.
पहिल्यासारखी संख्या आली.
आणि आता तर म्हणजे आम्ही प्राऊडली से की तुम्ही जर गुगलवर गेलात तर we are on five star rating.
हां. Yes, ग्रेट.
हां, तर अशी संकटं येतात राहतात आपल्याला आणि mentally we have to be strong.
हो. हं.
त्याकरता मी स्वतः योग करते.
बरं, बरं.
चैतन्य चितळे म्हणून माझे योग घेतात की ज्याच्यामुळे मी मेंटली खूप स्ट्रॉंग आहे. आणि अतुल कुरपे म्हणून आहेत जे माझं फिजिकल फिटनेस घेतात. तर ही सगळी लोकं पण आहेत ना माझ्या यशाला तितकीच जबाबदार आहेत.
हं.
माझी आई, माझं कुटुंब, माझी भावंडं, सगळे, अगदी आज माझ्या भावाची दोन लहान मुलं आहेत, तेही मला तितकीच मदत करतात.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेला तुमच्यासारखी लोकं आम्हाला इंटरव्ह्यूला बोलवतात, एनकरेज करतात, ती एक फार मोठी थाप असते पुढील कामाकरता.
खरोखर आमची अगदी कायम शुभेच्छा आहेत तुमच्या पाठीशी आणि कुठलीही मदत लागली बीइंग वुमनकडून तरी अ, प्रिया तू आम्हाला सांग.
Thank you,
तुम्हाला कुठलीही मदत हवी असेल तर आम्ही करायला तयार आहे.
thank you, thank you very much.
आणि तू आज इकडे येऊन तुझ्याबद्दल जितकं सांगितलंस, म्हणजे हे मला अजून कमीच वाटते. तुझे काही अनुभव मला ऐकायचे होते खरं. म्हणजे काही शिकवताना काय लिमिटेशन्स यायच्या किंवा अ, म्हणजे जे दिव्यांग मुलं आहेत त्यांनी कसे अ, ह्या गव्हर्नमेंटच्या U P S C, M P S C कशा पास केल्या असतील, ह्या सगळ्या गोष्टी मला ऐकायच्या होत्या.
फार हुशार असतात ती मुलं. त्यांना ना
बँकिंग पण.
जी लोक व्हिज्युअली चॅलेंज असतात तर त्यांच्यासाठी आहे ना जॉज नावाचं एक सॉफ्टवेअर असतं.
हं, हं. बरं.
आम्ही काय करायचो, त्यांचं जे ग्रॅज्युएशनचं मटेरियल होतं बऱ्यापैकी ती लोकं आर्ट्समध्येच करतात, कॉमर्स आणि कारण की ते गणित असतं, सायन्सला प्रॅक्टिकल आहे, त्या आर्ट्समध्येच असतात.
हं, हं. हं, हं, हं. हो. हो. हो.
तर मी त्यांच्या सगळ्या नोट्स मोबाईलवर रेकॉर्ड करायचे, त्या गुगल ड्राईव्हवर टाकायच्या, मग त्याचा ॲक्सेस त्यांच्याकडे असायचा, ते फक्त ऐकतात, ऐकून ते अभ्यास करतात.
हं. अच्छा. बापरे! हां. बरं.
आणि मग आम्ही त्यांना बऱ्यापैकी जे आमचे पेरेंट्स असतात किंवा student असतात ते ते रायटर बनतात आणि ते त्यांच्याबरोबर रायटर म्हणून जातात.
त्यांच्याकडून हां. अच्छा. आणि मग असं ती परीक्षा पास होणं आणि किती अ, खूपच महत्वाचं आहे हे.
हां, आणि मग ते पेपर असे ते परीक्षा पास होतात ते. हां, खूप म पण तुम्हाला सांगू का की त्यांच्याकडे ना एक सिक्स सेन्स खूप पॉवरफुल आहे.
हां.
तुम्हाला एक अनुभव आहे, म्हणजे मी तो कधीच विसरलेली नाही आत्तापर्यंत.
हां, हां, हां.
मी जिन्यातनं यायचे, माझ्या आधी मुलं असायची, काही आवाज नाही किंवा एक स्पेसिफिक परफ्यूम असतो आपला, हां, काही नव्हतं तसं.
हं, हं. हो. बरोबर.
परंतु ते इमिजिएट माझ्या पायाचा आवाज आला की मॅडम आल्यात.
हां.
हां, आम्हाला अजूनही त्याचं उत्तर मिळत नाहीये.
बघ. की त्यांना कसं समजतं लगेच.
तो जो सिक्स सेन्स, ते लोक आपटे रोडला राहायचे आणि माझा क्लास आहे लॉ कॉलेज रोडला.
हं, हं, हं. बरं.
कोणाचीही मदत न घेता ते रस्ता क्रॉस करून क्लासला यायचे.
हं.
कसं, याचं उत्तर माझ्याकडे पण नाही आहे आत्ता.
वाह! नाही.
मी म्हटलं ना, देव ज्या वेळेला एक काढून घेतो दुसरा तो भरभरून देतो.
दुसरं काहीतरी देतोच.
हां, त्याच्यामुळे वाईट अनुभव हे बघा, ज्यांना समाज सो कॉल नॉर्मल म्हणतो त्यांनाही असतात.
हो.
आम्ही तर स्पेशल आहोत, त्याच्यामुळे आमच्या विकलांगतेवरती तर लोक नेहमीच बोलतात. परंतु देवाने दोन कान दिलेत ना, त्याचा कधी वापर करायचा कळलं पाहिजे ना.
हं. <chuckles> एक ऐकायचं आणि एक सोडून द्यायचं आपण.
<laughs> हां, कारण की तसल्या गोष्टीत अडकून पडलो,
पण सगळ्यांनाच हे टीकेचा धनी व्हायला लागतं. चांगलं जरी केलं तरी लोकं नाही म्हणतात आणि वाईट केलं तरी हां.
that is a sign. ज्या वेळेला टीका होते ना, that is a sign you are progressing.
तेच. आणि शंभर गोष्टी चांगल्या केल्या, पण त्यातली एक गोष्ट जरी कमी झाली, तर लोकं त्याच्यावरच बोट ठेवतात.
<laughs> मानवी स्वभाव येतो. हां, आणि अगदी काही हरकत नाहीये, पण आम्हाला माहिती आहे ना की आम्हाला काय करायचंय, त्याच्यामुळे लक्ष कोणाकडे द्यायचं आणि दुर्लक्ष कोणाला करायचं हे पण कळलं पाहिजे.
तर हे नॉर्मल आहे म्हणजे. कोणाकडे <chuckles> खूपच छान. प्रिया, तुझी ती कविता वाचून दाखव ना आम्हाला.
हिंदीमध्ये ती कविता मी स्वतः केलेली आहे.
हो, चालेल ना. हिंदी तर सगळ्यांना समजतं.
ओ ओके.
अगदी, अगदीच.
मैं खुद में पूरी जननी हूँ, जीवन भी मैं, जज्बातों पे मेरा जोर नहीं, सशक्त हूँ वो साकार भी हूँ मैं, नारी हूँ कमजोर नहीं, दर्पण हूँ अक्स भी मैं, झुका सके मुझे वो शख्स नहीं, स्वाभिमानी हूँ आत्मनिर्भर भी मैं, टूट के बिखरू वो वक्त नहीं, नहीं समझना आधी अधूरी, नहीं अधूरी मैं खुद में पूरी, साथ चलना हो तो हाथ बढ़ाना, पीछे हटना मुझे मंजूर नहीं.
हं. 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 वाह! हं. क्या बात है! ग्रेट. आहे.
तर ही अशी एक कविता मी केलेली होती.
हे असं प्रत्येक माणसाच्या मनात असायला पाहिजे, प्रत्येक स्त्रीच्या मनात असायला पाहिजे. खरं तू हे सगळ्यांचे प्रतिनिधित्व करतीयेस.
असं आपल्याला वाटतं मॅडम, पण मी आता एवढ्या वर्ष मी काम करते तर याच्यापेक्षाही चॅलेंज असलेल्या व्यक्ती मला भेटलेल्या आहेत.
हं. हं. बर.
आणि तुलना नसते कोणाच्या कामाची, प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी योग्यच असतो, परंतु इतकं छान आणि अगदी वाखाणण्याजोगं त्यांचं काम आहे.
अगदीच. हो.
तर अशा समाजातल्या स्त्रियांना तुमच्यासारख्या लोकांनी जर प्लॅटफॉर्म देऊन सगळ्यांसमोर आणलं तर फार मोठा बदल घडू शकतो. एक स्त्री म्हणून जो आपला वाद असतो, स्त्री पुरुषांना समान हक्क पाहिजे, इक्वालिटी पाहिजे, काही गरज नाही आहे ना.
हो. <chuckles>
तर म्हणूनच मी म्हणते की खूप चांगला प्लॅटफॉर्म तुम्ही आज क्रिएट केलेला आहे, अवेअरनेस आणताय सगळ्यांना, आमच्यासारख्या लोकांना पण तुम्ही खूप एनकरेज करताय.
पण असं नाही, तुम्ही पण आमच्यासारखेच आहात. <chuckles> तुमच्यासारखे नाही.
Thank you. फार अशी लोकं म्हणणारे फार कमी मला मिळाले आहेत.
<laughs> तुमच्यासारखं असं नाहीये.
<laughs>
मगाशी जे तुम्हाला सांगितलंस आत्ता येताना आपण की आम्हाला हे कीव नका करू आमची, तुम्ही आम्हाला बरोबरीनं वागवून द्या.
Equal, we don't want sympathy.
तर आज आपल्याला एक प्रिया एक संदेश देतीये, आपण तो ऐकूया. प्रिया, तुझा एक संदेश आमच्या सगळ्यांना दे की हा एक्सक्लुझिव्ह असेल तुझा.
शारीरिक दुर्बलता ही फक्त दिसण्यापुरती असते. मानसिकदृष्ट्या जी लोकं आपल्याला शारीरिक चांगली वाटत असतात, कुठेतरी ते डिप्रेशनमध्ये वगैरे असतात.
हम्म.
तर कुठल्याही गोष्टीचा बाऊ नका. जगात असा कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे ज्याचं सोल्युशन नाही आहे. परमेश्वर ज्या वेळेला प्रॉब्लेम देतो तो सोल्युशन पण आपल्याला देत असतो. तुमचा बघायचा अँगल पाहिजे त्याच्याकडे. हरू नका, फक्त लढत राहावा.
अगदी
नथिंग is परम कोणतीही सिच्युएशन मी आधीच सांगितलं परमनंट नाही आहे. आणि एक स्त्री म्हणून सांगते की आपण परमेश्वरानं आपल्याला खूप स्ट्रॉंग बनवलेले आहे, त्यामुळे कुठलेही अन्याय तर सहन करू नका, स्वतःला सिद्ध करा.
सिद्ध कर. प्रियानी हा जो काही आदर्श घालून दिलाय की कायम स्ट्रॉंग राहा, मेंटली स्ट्रॉंग राहा आणि दुसऱ्याला सतत मदत करत राहा. फक्त माझं आणि मी याच्यापेक्षा आता तिचे दोन सेंटर्स आहेत, यश क्लासेस आणि ओपल फाउंडेशन, दोन्हीकडून तिने जे मगाशी सांगितलं की इकडे मी अर्निंग करते आणि इकडे मी खर्च करते, तर तिला खर्च करायला जास्ती छान वाटतं ते. तर प्रिया, तू इथं आलीस आणि आम्हाला सगळ्यांना तुझ्याबद्दल सांगितलंस, तुझे सगळा हा उपक्रम शैक्षणिक, तुझ्या मुलांचे यश आता मिळालेलं ह्या वर्षीचं, याबद्दल तुझं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you very much.